नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत व खमंग कोथिंबीरच्या वड्या. आपण ज्या नेहमी कोथिंबीर वड्या बनवतो तशाच, पण Ingredients थोडे वेगळे, ज्याने वड्या खुसखुशीत होतील. तर चला पाहूया कमी साहित्यात व कमी वेळात होणाऱ्या कोथिंबीरीच्या वड्या.
कोथिंबीरीच्या वड्यांसाठी मी इथं दोन पेंड्या कोथिंबीरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ निवडून बिवडून चांगल्या चिरून इथे घेतल्या, धुवून स्वच्छ, कारण आपल्याला धुवून घेऊन नितळ ठेवायचे आहे. नितळून परत आपल्याला त्यातलं पाणी काढाय, सगळं पाणी काढायसाठी आपल्याला सुती कापडावर ठेवायचे, कारण पाणी जर राहिलं तर त्याच्यात पीठ जास्त ओतावं लागतं, मग पिठामुळे सगळ्या वड्या नरम पडतात. तर आपल्याला साहित्य काय लागतंय आपण बघूया. इथं मी तीळ घेतल्यात, ओवा घेतलाय, मिरची लसूणची पेस्ट घेतली, हे ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे आणि बेसन पीठ. तर मी तांदळाचं आणि ज्वारीचं पीठ ह्याच्यासाठी घेतलंय की आपल्याला वड्या एकदम खुसखुशीत होत्यात. मग तांदळाच्या पिठामुळे ज्वारीच्या पिठामुळे एकदम खुसखुशीतपणा येतो आणि बेसन पीठ जास्त वापरलं तर बेसन पिठामुळे सगळ्या चिकट होत्यात, आपल्याला गोल बनवता येत नाहीत. तर आता आपण आहे ना कोथिंबीरच्या वड्यांसाठी आहे ना पीठ मळून घेऊया. ह्याच्यात सगळे पीठ टाकू, सगळं साहित्य टाकूया. तर आपण आता पीठ भिजवायचंय. पहिल्यांदा मी बेसन पीठ टाकलं, आता हे ज्वारीचं पीठ घालते, नंतर हे तांदळाचं पीठ घालते. आपण त्याच्यात ओवा घालून घेऊया. आपण ह्याच्यात ओवा घालून घेतलाय. आता तीळ टाकते. तीळ टाकल्याने खूप छान लागतं. आणि याच्यात आपल्याला आहे ना पाहिजे तेवढी लसूण अद्रकची पेस्ट, लसूणची आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची. कुणाला तिखट लागत असेल त्यांनी जास्त टाका, कुणी कमी टाका, तसं काही नाही. आणि आपल्याला इथं कलर छान येण्यासाठी आहे ना थोडी हळद टाकायची, त्याच्यामुळं कलर खूप छान येतो. तर आपण याच्यात आता मीठ घालून घेऊया. मीठ घालून सगळं मळून घेऊया एकसारखं. पहिल्यांदा असंच पीठ करून घ्यायचं, ह्याच्यात एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे पहिल्यांदा पाणी वतायचं नाही याच्यात, पहिल्यांदा असं करून घ्यायचं. नंतर याच्यात आपण लागल तसं थोडं थोडं पाणी वतायचं, पाणी जास्त लागत नाही ह्याला, पाणी एकदम थोडं लागतं, पाणी नाही जास्त लागत. पाणी जास्त घातलं तर सैल होतं. लागल तसं पाणी हळूहळू घालायचं. एखाद्या वेळेस पीठ भिजवताना पीठ थोडं कमी वाटलं तर तुम्ही परत त्याच्यात ऍड करू शकता.
तर आता हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे सगळं एकसारखं करून. आता ह्याला मी तेलाचा हात लावून घेते, थोडा तेलाचा हात लावून आहे ना हे सगळं एकसारखं करून घेते, म्हणजे आपल्याला त्याचे रोल बनवता येते. बघा कसं सगळं एकसारखं झालं पीठ. तर मी इथे ना पाणी कढईत गरम करायला ठेवले, तेव्हा चाळण ठेवली. आता चाळणीला प्रथम आहे ना मी तेलाचा हात लावून घेते, म्हणजे वड्या चिटकणार नाही त्याला. त्याला थोडं तेल लावून घेतलंय. आता आपण याचे ना रोल बनवूया असे मोठे मोठे असे रोल बनवूया. आता हे रोल एक एक करून सगळे आपण स्टीम करायला ठेवून देऊया. आता आपण हे आहे ना पंधरा मिनिटं चांगले स्टीम होऊन देऊया. मग नंतर नंतर त्याच्या वड्या पाडून घेऊ आपण. आपल्या वड्या आता उकडून झालेल्या आहेत. तर मी अर्धा तास काढून ठेवले ते आता थंड झालेले. आता ह्याचे आहेत ना स्लाइस पाडून घेते छोटे छोटे. कट करताना आहे ना जास्त जाड जाड नाही घ्यायचं, कसं पातळच घ्यायचं, म्हणजे तळताना एकदम क्रिस्पी होत्यात. जाड घेतल्या ना बघा कसे आता कसे ह्याला जाळी आलेली. आता तळल्यानंतर एकदम खुसखुशीत होते. अशा घ्यायच्या स्लाइस एवढ्या ह्याच्यात. आता आपले तेल गरम झालेले आहे, तर आता आपण वड्या तळून घेऊया. मी इथं तळण्यासाठी प्रमाणातच तेल टाकले, कारण सगळं तेल एकदम खराब व्हायला नको म्हणून प्रमाणातच टाकायचं. आपल्या वड्या आता आहे ना छान खरपूस कलरवर भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या अशा. बघा किती छान झाल्या आणि वजनाला एकदम हलक्या वाटत्यात अशा, आणि सगळ्या एकदम खुसखुशीत. आता वड्या ह्या तळून झाल्या चांगल्या, बघा किती छान कलर आलाय. आता मी ह्या काढून घेते.
तर बघा, मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने कोथिंबीरच्या वड्या कशा बनवायच्या हे सांगितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा अवश्य बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Maze smart kitchen ला सबस्क्राईब करा.